नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आपण पाहतोय नवरात्र विशेष उपवासाच्या काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय उपवासाचा पराठा व उपवासाची रस्सा भाजी. एकदा का तुम्ही हा उपवासाचा दणदणीत पोटभरीचा फराळ केलात ना की मध्ये आधी तुम्हाला काहीच खाण्याची इच्छा होणार नाही. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. मऊ लुसलुशीत गुबगुबीत उपवासाचा पराठा व गोड आंबट तिखट चटपटीत उपवासाची रस्सा भाजी. नवरात्र विशेष उपवासाचा पराठा करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक कप म्हणजे साधारण दोनशे ग्रॅम भगर निवडून साफ करून स्वच्छ करून घ्यायची आहे आणि ती मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला मिक्सरवर बारीक करून घ्यायची आहे. भगरचं पीठ तयार करण्यासाठी तिला भाजण्याची अजिबात गरज पडत नाही. हे पहा, न भाजतासुद्धा भगरचं किती बारीक पीठ तयार झाले ते. मिक्सरवर तयार केलेली ही भगर तुम्ही चाळणीनं चाळून देखील घेऊ शकता, परंतु मला तरी तशी गरज वाटत नाही. आता आपण हे पीठ एका बोलमध्ये काढून घेऊया. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये दोन टेबलस्पून शेंगदाणा तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरं आणि एक टेबलस्पून आलं मिरची ठेचा घालायचा आहे आणि हा ठेचा आपल्याला मंद आचेवर एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये सुकलेल्या तिखट लाल मिरचीचे अशा प्रकारे तुकडे घालायचे आहेत आणि ते सुद्धा याबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे अशा प्रकारे सुकी तिखट लाल मिरची नसेल तर तुम्ही अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर घातली तरी सुद्धा चालणार आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला आपण ज्या कपानं भगर घेतली होती ना त्याच कपानं दोन कप पाणी घालायचं आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मोठ्या आचेवर या पाण्याला आता आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. लक्षात ठेवा, पाण्याचं प्रमाण अजिबात चुकवायचं नाहीये. दोन कप म्हणजे अगदी दोनच कप पाणी घालायचं आहे. मी इथे कपाचा वापर केला आहे, तुम्ही एखादा ग्लास, वाटी किंवा कोणतंही भांडं वापरू शकता. पाण्याला खळखळून उकळी आली आहे. आता यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे सैंधव मीठ आणि अर्धा टीस्पून आमचूर पावडर घालायची आहे आणि हे मिश्रण आपल्याला अर्धा मिनिट असंच मोठ्या आचेवर खळखळून उकळू द्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि आपण जे भगरचं पीठ तयार केलं आहे ना ते एका हातानं या पाण्यामध्ये घालत जायचं आहे आणि दुसऱ्या हातानं चमच्याच्या साहाय्यानं ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. क्रिया आपल्याला पटपट आणि एकसारखी करायची आहे, म्हणजे आपण उपीट, उपमा, सांजा कसा करतो अगदी तशीच क्रिया आपल्याला इथे करायची आहे. चमच्याने हलवता हलवता जसं मिश्रण हे घट्ट होत जाईल ना तसं तसं त्याच्या गुठळ्या होण्याची शक्यता असते, परंतु त्या चमच्याच्या साहाय्यानं मोडत राहायच्यात आणि मिश्रण आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे. हे पहा, आपलं मिश्रण पूर्णपणे घट्ट झाले, त्याचा गोळा तयार झालेला आहे आणि ते कढई देखील सोडायला सुरुवात झालेली आहे. सगळ्या गुठळ्या मोडलेल्या आहेत. आता यामध्ये दोन मोठ्या उकडलेल्या बटाट्यांचा किस घालायचा आहे आणि तो या वरईच्या पिठाबरोबर म्हणजे गोळा झालेल्या गोळाबरोबर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. हे मिश्रण मिक्स करता करता आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं दाबत दाबत राहायचं आणि हलवतही राहायचं आहे, म्हणजे जर बटाट्यामध्ये काही गाठही राहिल्या असतील तर त्यासुद्धा मोडून जातील. आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित मिक्स झालेत, एकजीव झालेत. आता यावर झाकण ठेवायचे आणि दोन मिनिटं या मिश्रणाला आपल्याला दरदरून एक वाफ काढायची. दोन मिनिटांनी दरदरून वाफ आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. जोपर्यंत आपलं हे मिश्रण मुरत आहे तोपर्यंत पराठ्यांबरोबर खाण्यासाठी आपल्याला एक रस्सा भाजी करायची आहे. ती कशी करायची ते आता आपण पाहूया. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं, अर्धा इंच किसलेलं आलं आणि दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला अर्धा टीस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. मिरची पावडर व्यवस्थित मिक्स झाली की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी घरचं घट्ट ताजं दही घालायचं आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मोठ्या आचेवर हे दही आपल्याला तेल सुटेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा, अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपलं दही अगदी व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि त्याला तेल देखील व्यवस्थित सुटलेलं आहे. आता यामध्ये चवीप्रमाणे सैंधव मीठ घालायचं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ मिक्स झाल्यानंतर यामध्ये दोन टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता मोठ्या आचेवर हे मिश्रण आपल्याला घट्ट होईपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटांमध्येच आपलं हे मिश्रण घट्ट झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला एक उकडलेला बटाटा घालायचा आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा मिक्स झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण ज्या वाटीनं अर्धी वाटी दही घेतलं होतं ना त्याच वाटीनं आपल्याला दोन वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि ते यामध्ये घालायचं आहे. एक टीस्पून साखरसुद्धा घालायची आहे. साखरेमुळे दह्याचा आंबटपणा बॅलन्स होतो. आता हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि मोठ्या आचेवर या मिश्रणाला आपल्याला खळखळून उकळी आणायची आहे. खळखळून उकळी आल्यानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि या कढईवर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे. परंतु झाकण ठेवल्यानंतर झाकणाला थोडीशी फट ठेवायची आहे, म्हणजे भाजीला तर्री छान येते. मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची. पाच मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. हे पहा, आपल्या भाजीला तर्री किती छान आली आणि थिकनेस पण पहा किती मस्त आला तो. रंग तर अगदी लाल चुटूक आलेला आहे. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. पराठ्यांबरोबर खाण्यासाठी गोड, आंबट, तिखट, चटपटीत आपली भाजी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपल्याला एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची, झाकण ठेवायचं आहे आणि बाजूला ठेवून द्यायची आहे. आता आपण जे कढईमध्ये पराठ्यांचं मिश्रण झाकून ठेवलं होतं ना ते एका परातीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पराठ्याचं हे मिश्रण मळताना आता पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. उकडलेल्या बटाट्याचा ओलावा आणि भगरची उकड यावरच आपल्याला हे पीठ आता मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना हाताच्या अंगठ्याच्या खालच्या भागाचा वापर करून आपल्याला ते पीठ मळून मळून घ्यायचं आहे आणि मुठीने तिंबून तिंबून घ्यायचं आहे. पाहताय ना तुम्ही आपली भगरची उकड किती मस्त तयार झाली आहे. परातीला तर ती चिकटत नाहीच आहे, शिवाय हातांना देखील चिकटत नाहीये. जवळपास दहा मिनिटं ही उकड आपल्याला म्हणजे हे मिश्रण आपल्याला अशा पद्धतीनं एकसारखं मळत राहायचं आहे. पराठ्यांचं पीठ आता अगदी व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यामध्ये घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे.
मळून झालेलं पराठ्यांचं पीठ आता आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. पराठ्यांबरोबर खाण्यासाठी गोड, आंबट, तिखट, चटपटीत, चमचमीत अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी तर तयार झालीच आहे. आता आपण लगेचच पराठे करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला आपण आत्ताच मळून ठेवलेल्या मिश्रणाचा मोठा गोळा घ्यायचा आहे. त्याला अशा पद्धतीनं दोन्ही बाजूनं वरईचं म्हणजे भगरचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि हा पराठा आपल्याला गोल गरगरीत लाटायला सुरुवात करायची आहे. पराठा आपल्याला खूप पातळ लाटायचा नाही आहे, तर जरासा जाडसरच लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना एकाच बाजूनं लाटायचा नाही आहे, तर उलट पालट करत करत पीठ लावत लावत आपल्याला हा पराठा दोन्ही बाजूनं लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना अगदी हलक्या हातानं लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना पराठ्याच्या कडा हे पहा चिरटल्या जातील तरी काहीच हरकत नाही. बोटांच्या साहाय्यानं ते आपल्याला अशा पद्धतीनं प्लेन करून घ्यायच्यात आणि पीठ लावून पुन्हा पराठा लाटायला सुरुवात करायची आहे. आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. आता सगळे पराठे आपले एकसारखे यावेत म्हणून हे पहा डब्याचं एक झाकण घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं हा पराठा आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्या कडा बाजूला काढून ठेवायच्या आहेत. कडा काढून घेतल्यानंतर हे पहा बोटांच्या साहाय्यानं या कडा आपल्याला अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायच्यात आणि पुन्हा कडेनं आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. यामुळे आपला पराठा फुगण्यास तर मदत होईलच, शिवाय पराठा कट केला हे जाणवणार सुद्धा नाही. हे पहा आपला पहिला पराठा लाटून झालेला आहे. आता गरम तव्यावर अर्धा टीस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि ते व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि तूप पसरवलेल्या भागावर आपण लाटून घेतलेला पराठा अगदी अलगदपणे ठेवायचा आहे आणि हे पहा हाताच्या साहाय्यानं हा पराठा आपल्याला एकसारखा एक मिनिटभर फिरवत राहायचा आहे. अशा पद्धतीनं पराठा आपण हातानं फिरवत राहिलो ना तर आपल्या पराठ्याला टेक्स्चर छान येतं आणि तो सर्व बाजूंनी व्यवस्थित शेकला जातो. हाताच्या साहाय्यानं पराठा फिरवून झाल्यानंतर हे पहा अशा पद्धतीनं यावर आपल्याला एक टीस्पून साजूक तूप घालायचं आहे आणि ते चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. आता पराठ्याला अशा प्रकारे बबल यायला सुरुवात होईल त्यावेळी आपल्याला हा पराठा उलट करून घ्यायचा आणि गॅसची फ्लेम आता आपल्याला मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवर हा पराठा आपल्याला खालील बाजूनं उलटण्याच्या साहाय्यानं दाबत दाबत प्रेस करत करत अशा पद्धतीनं शेकून घ्यायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला पराठा मंद आचेवर अजिबात शेकून घ्यायचा नाही आहे. मध्यम ते मोठ्या आचेवर आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा आहे. आपला पहिला पराठा खमंग खरपूस शेकला गेला आहे आणि टम्म फुगलाय सुद्धा. शेकून झालेला हा पराठा आता आपल्याला एखाद्या जाळीवर किंवा सुती कापडावर काढून घ्यायचा आहे, म्हणजे पराठ्यांना पाणी सुटणार नाही. इथून पुढील सर्व पराठे आपल्याला अशा पद्धतीनंच लाटून घ्यायचेत आणि अशा पद्धतीनंच खमंग खरपूस शेकून घ्यायचेत. या पराठ्यामध्ये आपण जिरं, कोथिंबीर हे जिन्नस वापरलेत. तुम्ही हे जिन्नस उपवासाला खात नसाल तर नाही घातले तरी सुद्धा चालणार आहे. शिवाय हा उपवासाचा पराठा असल्यानं शेंगदाणा तेल, साजूक तूप किंवा बटर म्हणजेच लोणी अशा पदार्थांचा शेकताना वापर करायचा आहे. पाहताय ना तुम्ही आपले पराठे कसे मऊ लुसलुशीत आणि लबलबीत झालेले आहेत. आणि पहा बरं पराठ्यांचे कसे दोन भाग होत आहेत, म्हणजे पराठ्यांना लेअर अगदी व्यवस्थित सुटलेत. तयार झालेल्या मऊ लुसलुशीत पराठ्यांचा आपण गोड, आंबट, तिखट, चटपटीत, चमचमीत अशा बटाट्याच्या रस्सा भाजीबरोबर आस्वाद घेऊया. आहे की नाही अगदी पोटभरीचा दणदणीत पौष्टिक उपवासाचा फराळ.
याआधीसुद्धा आपण उपवासाची भाजणी, उपवासाची साबुदाण्याची बर्फी आणि उपवासाचं काकडीचं थालीपीठ या रेसिपी पाहिल्यात. या रेसिपी जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे मऊ लुसलुशीत गुबगुबीत पराठा व आंबट गोड तिखट चटपटीत बटाट्याची भाजी, दमदार पौष्टिक पोटभरीचा फराळ एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.